कळवण तालुक्यातील रवळजी येथे आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सवास प्रारंभ. कळवण तालुक्यातील रवळजी येथे आदिवासी बांधवांचे कडक व्रत असलेल्या डोंगऱ्यादेव या उत्सवास सुरुवात झाल्याने या भागात अतिशय मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. सदर उत्साह 15 दिवस चालतो. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात येतो. त्यावेळेस कडक हिवाळा असतो. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे या उत्सवात या गावातील आदिवासी कुटुंबातील एक सदस्य 15 दिवस या देवाचे कडक व्रत करतो. डोंगऱ्यादेव उत्सव आदिवासी वस्तीच्या मध्यभागी खळीवर केला जातो. तेथे बांबू किंवा काठी उभे करून कुंपण केले जाते. यात एक प्रवेशद्वार असते. याला आदिवासी बांधव खळी असे म्हणतात. त्या प्रवेशद्वाराला गोमूत्र ठेवले जाते व प्रत्येकाने गोमूत्र अंगावर शिंपडून खळीत प्रवेश करावयाचा असतो. खळीच्या मध्ये मांडव टाकला जातो. या मांडवाच्या मध्यभागी देवदाडा उभा करून त्यास झेंडूच्या फुलांचा माळा बांधल्या जातात. रात्री या ठिकाणी रात्रभर जागरण करून या देवदांड्यांभोवती आदिवासी बांधव भाया फेर धरून लयबद्ध नाचतात. या उत्सवात कथकरी देवदेवतांचे कथाकथन करतात. त्यासाठी थाळी लावण्यात येते. थाळी म्हणजे कासाच्या मोठ्या ताटात डांबर लावून मध्यभागी कुरसाणीच्या झाडाची काठी लावली जाते. या काठीवर हात वरून खाली ओढल्यावर लयबद्ध असा आवाज येतो. याला ग्रामीण भागात थाळकर असे म्हणतात. हा देवदेवतांच्या कथा या थाळीच्या लयबद्ध आवाजात सांगतो. त्यास दोन माणसे साथ देतात. या उत्सवातील भायांना माऊली पहाटे लवकर उठून थंड पाण्याने आंघोळ करावी लागते. हे दिवसभर परिसरातील गावागावात जाऊन घरासमोर डोंगऱ्यादेव नावाचा गोल फेरा धरून नाचतात. म्हणून शेतकरी यांना शिदा म्हणून धान्य देतात. दिवसभर उपवास असल्याने काही शेतकरी यांना गूळ शेंगदाणे देतात. दिवसभर फिरून झाल्यावर रात्री पुन्हा आपल्या खळीवर येतात. रोज रात्री पावरकरांचा खेळाबरोबर माऊलींचा नाचण्याचा कार्यक्रम असतो. तर तिसऱ्या दिवसाच्या रात्री चोख्यांचा कार्यक्रम केला जातो. देवाचे व्रत करणाऱ्यांना व सर्व भाविकांना रात्री मक्याची कोंडी, बिगर तेलाची भाजी, ज्वारी किंवा नागलीची भाकरी प्रसाद म्हणून खायला देतात. या उत्सवाची सांगता मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला होते. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रात्री डोंगरातील देवतेच्या ठिकाणी गड घेण्यासाठी जातात. या ठिकाणी रात्री कोंबडा सोडला जातो. ज्या ठिकाणी गड असतो तेथील गुहेला रात्री बांबूंच्या काठ्या लावल्या जातात.
पौर्णिमेच्या दिवशी तेथील गुहा उघडली जाते, तेव्हा डोंगऱ्यादेव उत्साहातील पाच भाया आतमध्ये जाऊन तेथील देवतांचे पूजन करून गडामधून पाण्याचा हंडा भरून आणतात. जर व्रताचा नियम चुकला तर यामध्ये गेलेल्या पाच भाया गडाचा दरवाजा बंद होऊन मध्ये अडकल्या जातात. तेव्हा पुन्हा तिसऱ्या वर्षी हा उत्सव केल्यावर त्यावेळेस परत जिवंत निघतात, अशी या व्रताची आख्यायिका आहे.
खामा सीमा कर खामा, खामागडनी राजमाता, शंगळदीपनी कंसारा माता, कंसार्या देव कंसारा माता, मूळगड शंडोड, शंडोडगडनी निळप माता, गावगड शिलार्यागडनी राजमाता, रूपगड, रूपगडनी राजमाता, रवळजी गाव पांढरीना देव.
अगदी विश्वासाने तिची पूजा करायची हे सर्वांना विनंती आहे.
हे डोंगऱ्या देवचा कार्यक्रम कालपासून चालू झाला.
उत्सवाच्या सुरुवातीला प्रत्येक कुटुंब आपल्या घरातील सदस्य हा या उत्सवातील मुख्य जोखीमदार भगत याच्या स्वाधीन करतात. उत्सव सुरुवातीपासून ते हा उत्सव सुरळीत पार पडेपर्यंत या सर्व भायांची जबाबदारी भक्तावर असते. या उत्सव काळात उत्सवातील माऊली भाया घरात प्रवेश करीत नाही. आदिवासी महिला या कुंकू लावत नाही, शिव ओलांडत नाही. 15 दिवस कडक उपवास करावा लागतो. जेवणात तेलाचा वापर करत नाही. पाट्यावर मसाला वाटत नाही. दूध, भाजीत मीठ खात नाहीत. आहारात फक्त डाळी खातात. कुवारी मुलींच्या हाताच्या भाकरी केल्या जातात. पायात चप्पल वापरत नाही. अशा या ग्रामीण भागाचे आराध्य व श्रद्धेच्या देवात डोंगऱ्यादेव उत्सवाला रवळजी येथे प्रारंभ झाला. Marathi Kesari न्यूजसाठी प्रतिनिधी साहेबराव निकम, रवळजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.